नमस्कार मित्रांनो, मी BR Patil बोलतोय. मित्रांनो, माझ्याकडे वृक्षमित्र प्रदीप शिंदे साहेब आलेले आहेत आणि त्यांनी इथं पुढे ह्याच रोडला, भरतनगरच्या रोडला पिंपळाचं झाड लावलेलं होतं आणि ते कोणीतरी असं उपटलं. एक सवय असते ना माणसाला, हात लावला आणि फांदी तोडली असं. तर त्यांना वाईट वाटलं की मी झाड लावलं होतं बुवा. तर मी त्यांना बोललो, माझ्याकडे अजून एक पिंपळाचं झाड आहे आणि बघा, तर हे झाड त्याच जागी लावतील ते. असे वृक्षमित्र आपल्याला पाहिजेत, कारण जेणेकरून झाड कशाही पद्धतीने लागायला पाहिजे. धन्यवाद. घ्या तुम्ही. हो, तुम्ही काही बोलू शकता का? बोला दोन शब्द.
मी यांचे आभारी आहे. मला हे दरवेळेला वृक्षासाठी मदत करतात आणि प्रत्येक वेळेला मी जेव्हा सांगेल त्यावेळेला मला वृक्षाचं
उपलब्ध कर.
उपलब्ध करून देतात आणि त्यांचे मी आभार मानतो.
वा.
खरंच तेही खूप कार्यकारी आहेत ते वृक्षासाठी. सतत भरतनगर विभागात, सुभाष टेकडी विभागात असे वृक्षारोपणाचा ते कार्यक्रम राबवतात. त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि यापुढे ते असं करत राहतील. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. तर बघा मित्रांनो, हे वृक्षारोपण हे जे आहे ते अविरत निरंतर सुरू राहायला पाहिजे आणि असे प्रदीप भाऊ सारखे जे तरणे ताठे माणसं की जे ताकद बी आहे, शक्ती बी आहे. आता म्हातारी माणसंसुद्धा झाडं लावायला पाहिजे, नवीन पोरांनी सुद्धा अनुकरण करायला पाहिजे याचं. म्हणून मी यांचे धन्यवाद करतो. असे वृक्षमित्र आपल्या भारताला लाभलेले आहेत की जेणेकरून हे उष्णता जाईल, गरमी जाईल आणि हिव म्हणजे थंडी लोकांना वाटेल, थंडी वाटत नाही आता. म्हणून मी सर्व भारतीयांना विनंती करतो, झाडे लावत राहा की जेणेकरून पुढचा जो काळ आहे, एकदम अवकाळा येणार आहे, त्यापासून आपण वाचू आणि सर्व जीवितांचे आपण रक्षण करू आणि त्यासाठी पुढाकार घ्या. धन्यवाद.